महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या भूकंपाचे संकेत मिळत आहेत. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या हालचाली वाढल्यात. खरं तर एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर राज आणि उद्धव या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी इच्छा अनेकांनी व्यक्त केली. पण इकडे uddhav thackeray हे महाविकास आघाडीत अडकले आणि तिकडे raj thackeray Shinde फडणवीसांना पूरक अशी भूमिका घेऊ लागले. दोन्ही ठाकरे बंधूंचे विचार सेम असले तरी परस्पर विरोधी भूमिकांमुळे दोघांमधील दरी दिवसेंदिवस वाढतच गेली. त्याचा परिणाम असा झाला की raj thackeray आणि uddhav thackeray दोघेही राजकीय अस्तित्वाच्या शोधात आहेत. शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला घरघर लागली. शिवसेना नाव आणि चिन्ह त्यांना गमवावं लागलं. अवघे 20 आमदार उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यातील किती आमदार त्यांच्या सोबत राहतील हा सुद्धा मोठा प्रश्नच आहे. तर दुसरीकडे raj thackeray यांच्या अवस्था तर त्याहूनही बिकट. लोकसभेला भाजपला बिनशर्त पाठिंबा देता देता आपली मनसे कशी मोकळी झाली हे राज ठाकरेंना समजलंच नाहीये. पण आता दोन्ही पक्ष अडचणीत असताना दोघांच्यात युतीची चर्चा सुरू झाली. खुद्द राज ठाकरेंनी याबाबत खुली भूमिका मांडली. महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंनी राज यांच्या सिग्नलला चांगलाच रिस्पॉन्स दिलाय. त्यामुळं raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणारच या चर्चांना आता बळ मिळतंय. पण इतकी वर्ष ज्यांनी एकमेकांच्या विरोधात टोकाचा संघर्ष केला ते ठाकरे अचानक एकत्र येण्याची भाषा का करू लागलेत? raj thackeray आणि uddhav thackeray या ठाकरे बंधूंना एकत्र यावंच लागेल या मागची काही कारण आहेत. सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीची चर्चा कुठून आणि कशी सुरू झाली. तर नुकतीच महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray अजूनही एकत्र येऊ शकतात का असा थेट सवाल महेश मांजरेकर यांनी raj thackeray यांना मुलाखतीत विचारला. या प्रश्नाला दिलखुलासपणे उत्तर देताना raj thackeray म्हणाले, आमच्यातले वाद आणि भांडणं छोटे असून महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी ही भांडणं, वाद आणि अन्य सर्व गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळं एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाहीये. पण विषय फक्त इच्छेचा असून हा फक्त माझ्या एकट्याच्या इच्छेचा किंवा माझ्या स्वार्थाचा विषय नाहीये. आपण महाराष्ट्राचं लार्जर पिक्चर पाहणं गरजेचं आहे आणि तो मी पाहतोच. राज ठाकरेंनी एक प्रकारे उद्धव ठाकरेंना युतीचा जणू प्रस्तावच दिला होता. राजांच्या या विधानावर उद्धव ठाकरेंनीही लागलीच उत्तर देत आपली भूमिका स्पष्ट केली. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आव्हान आहे. पण एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेला सांगत होतो हे सगळे उद्योग घेऊन गुजरातला जात आहेत तेव्हाच विरोध केला असता तर महाराष्ट्र हिताचं सरकार केंद्रात आणि राज्यात बसवू शकलो असतो. तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं चालणार नाहीये. महाराष्ट्र हिताच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाहीये, त्यांच्यासोबत पंक्तीला बसणार नाहीये, त्यांचं आगत स्वागत करणार नाही. हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
बाकी आमच्यातली भांडणं माझ्याकडून नव्हतीच, ती मी मिटवून टाकली, चला. पण हे ठरवा महाराष्ट्राचं हित. मग त्यावेळी सर्व मराठी माणसांनी ठरवायचं भाजपसोबत जायचं की माझ्यासोबत, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सुद्धा राज ठाकरेंना प्रतिसाद दिला. दोन्ही भावांनी एकमेकांना दिलेला ग्रीन सिग्नल बघता महाराष्ट्राच्या राजकारणात uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार या शक्यतांना चांगलंच बळ मिळतंय. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे मराठी माणूस आणि मराठी मतं. मुळात ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यातील एक समान धागा आहे आणि तो म्हणजे मराठी माणूस. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज ठाकरेंनी काम केलं, शिवसेना वाढवली. पण नंतरच्या काळात उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचा उदय झाला. अंतर्गत वाद आणि मतभेदाला कंटाळून राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा नवा पक्ष काढला. मात्र मनसेचा अजेंडा हा मराठी माणूसच राहिला. सध्याच्या राजकीय परिस्थितीत दोन शिवसेना प्लस मनसे यामुळं मराठी मतांमध्ये मोठी फूट पडते. मराठी मतांच्या थेट फुटीचा फायदा हा भाजपला होताना दिसतोय. अशा वेळी एक गट्टा मराठी मतं मिळवायची असतील तर uddhav thackeray आणि राज ठाकरेंना एकत्र यावंच लागेल. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळं मराठी मतांचं विभाजन टळू शकतं आणि दोघांचीही राजकीय ताकद वाढू शकते. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊ शकतात याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे दोन्ही पक्षांची सध्याची अवस्था. एकनाथ शिंदेसह 40 आमदारांनी बंड केल्यामुळं उद्धव ठाकरेंकडून शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह गेले. अनेक दिग्गजांनी साथ सोडल्यानं उद्धव ठाकरेंचा पक्ष तसा मोकळाच झालाय. उद्धव ठाकरेंकडे अवघ्या 20 आमदारांचं बळ आहे. एकनाथ शिंदे साम दाम दंडभेदाचा वापर करून ठाकरेंच्या एक एक शिलेदाराला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होते. पुन्हा एकदा नव्यानं पक्ष बांधताना उद्धव ठाकरेंना तारेवरची कसरत करावी लागते. दुसरीकडे raj thackeray यांच्या मनसेची स्थापना 2006 साली झाली होती. मात्र आजही हा पक्ष संघर्ष करताना दिसतोय. मराठी माणसांचे हक्क, मुंबईतील मराठी पाट्या, टोल नाक्यावरील आंदोलनं यामुळं अगदी कमी वेळेत मनसेबद्दल जनतेला आकर्षण झालं. मात्र हीच गती पक्षाला कायम ठेवता आली नाहीये. सध्याच्या घडीला मनसेचा राज्यात एकही आमदार नाहीये. राज ठाकरेंचा करिश्मा फक्त भाषणापुरता दिसतोय. अशा वेळी एकटं लढण्यापेक्षा दोन्ही पक्ष एकत्रित निवडणूक लढले तर दोघांनाही त्याचा फायदा होईल. मराठी माणूस सुद्धा सुखावेल. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊ शकतात याचं पुढचं कारण म्हणजे मुंबई महापालिका. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार केला तर या दोन्ही पक्षांचं अस्तित्वच मुळात मुंबईवर अवलंबून आहे. शिवसेनेने तर आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात जे काही राजकारण केलं ते मुंबई महापालिकेच्या जीवावरच. राज्यात सत्ता नसतानाही मुंबईवर मात्र ठाकरेंचा झेंडा फडकत राहिला. पण सध्याची राजकीय परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलाय. मुंबईतील उद्धव ठाकरेंची ताकद सुद्धा विभागली गेली. अनेक माजी नगरसेवक भाजप आणि शिंदे गटात सामील झालेत. त्याचा फटका उद्धव ठाकरेंना आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत होऊ शकतो. दुसरीकडे raj thackeray यांच्याकडे मुंबईत एकही नगरसेवक नाहीये. विधानसभा निवडणुकीत अमित ठाकरे यांच्यासह मनसेच्या अनेक शिलेदारांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं होतं. याउलट भाजप मात्र मुंबईत मजबूत होत चालली आहे. अगदी ग्राउंडवर भाजपचं काम सुरू आहे. त्यांना शिंदेगटाची सुद्धा साथ आहे. कोणत्याही परिस्थितीत देशात आणि राज्यात सत्ता मिळवल्यानंतर आता कुठल्याही परिस्थितीत मुंबईत भाजपचा महापौर बसवायचाच, यासाठी फडणवीस यांच्यापासून त्या अमित शहांपर्यंत नेत्यांनी चंग बांधलाय. मुंबईत भाजप जितकी जास्त वाढेल तितकं नुकसान uddhav thackeray आणि raj thackeray यांचंच होईल, याची जाणीव दोन्ही ठाकरे बंधूंना आहे. अशावेळी मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊ शकतात आणि मराठी मतांच्या जोरावर मुंबईमधील आपली सत्ता कायम ठेवतील. एकूणच काय तर भाजपला मुंबईत रोखायचं असेल तर राज आणि उद्धव ठाकरेंना एकत्र यावंच लागेल, अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं का? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ठाकरे बंधूंनी सर्व हेवे दावे सोडून युती करावी का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.